स्पेसिफिक तीन प्रश्न आहे की त्याचा जो मृत्यू झालाय संशयास्पद, त्याच्या मागचं कारण काय आहे आणि जे दोषी आहेत त्यांची विशेष पथकामार्फत चौकशी होणार का, आणि ती चौकशी होऊन जो कोणी दोषी सिद्ध होईल किंवा सी I D चौकशी होणार का, आणि जो दोषी सिद्ध होईल त्याच्यावरती लवकरात लवकर किती दिवसामध्ये कारवाई होईल. आणि तिसरा प्रश्न आहे की त्याची आई आणि गावकरी ज्या घोटी गावात अकोले तालुक्यात उपोषणाला बसले तर त्याच्यासाठी उपोषण सोडवण्यासाठी सरकारी यंत्रणा जाणार का?
चला मंत्री महोदय.
सन्मान्य सदस्य किरण लहामटे यांनी अकोले तालुक्यातील घोटी येथे श्री दत्तात्रय कवटे यांच्या शेतामध्ये नाही, या व्यक्तीने सचिन साळुंके यांच्या शेतामध्ये जो काम करत होता त्याचा मृतदेह त्या ठिकाणी आढळून आला. आणि हे होत असताना असं लक्षात आलं की त्या ठिकाणी नातेवाईकांनी पहिले त्याची बॉडी घेतली नव्हती, नंतर त्यांची बॉडी देखील त्या ठिकाणी त्यांना सुपूर्द करण्यात आली. घटनास्थळीचा संपूर्ण पंचनामा करण्यात आला. वैद्यकीय अधिकारी ग्रामीण रुग्णालय तासगाव यांनी शवविच्छेदन करून त्या ठिकाणी ॲडव्हान्स सर्टिफिकेटसह मयताच्या नाते नातेवाईकाच्या ताब्यात तेव्हा बॉडी दिली. हे सर्व करत असताना त्याच्या हाताच्या मनगटावर देखील काही जखमा त्या ठिकाणी आढळल्या होत्या. परंतु पोस्टमार्टममध्ये जेव्हा आपण डिटेलमध्ये याच्यामध्ये गेलो तर असं लक्षात आलं की पोस्टमार्टमने हे दिलं की त्यांनी गळफास लावून त्या ठिकाणी आत्महत्या केली आहे. आपल्या इथे नोंद पण तशीच आहे, गळफास लावून, आणि पोस्टमार्टममध्ये पण गळफास लावून आत्महत्या केली हे त्या ठिकाणी पोस्टमार्टमचा रिपोर्ट आला. याच्या आधी त्यांनी गळफास लावून घ्यायच्या आधी पुन्हा एकदा चौदा तारखेला त्या ठिकाणी स्वतः एक माशा मारण्याचं औषध प्राशन केलं होतं आणि याच्या आधी त्यांनी एक आठवड्याआधी अटेम्प्ट केला होता. म्हणून आता सद्यस्थितीमध्ये कोणी त्या ठिकाणी दोषी आढळून आलेलं नाही.
बोला लहामटे साहेब.
अध्यक्ष महोदय, या निमित्तानं माझा असा प्रश्न आहे की त्यानं सुसाईड अटेम्प्ट दोनदा तीनदा दिले तर त्याच्या मागचं कारण काय? कारण तो तेरा वर्षाचा असताना बालमजूर म्हणून त्या कुक्कुटपालनाचा जो साळुंके कोण आहे त्याच्याकडे काम करत होता, इतके दिवस पंधरा वर्ष तिथं राहिला आणि मग अचानक त्याच्यावरती ही वेळ का आली, तर त्याची सखोल चौकशी आपण करणार का?